सो अशा तऱ्हेने आम्ही गावी जायला निघालेलो आहोत. इथे आमची गावाला जायची पॅकिंग सुरू झालेली आहे होळीसाठी. नानी आणि आजी चालत येत आहेत दोघी जणी हळूहळू.
हॅलो, welcome तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा. सो आम्ही आता चाललो आहोत आमच्या गावी कोकणात खेडला. आत्ताच निघालोय आम्ही आणि पालखीला चाललोय आम्ही आता.
शिमगा आल्यावर आम्हा चाकरमान्यांचा उत्साह काही वेगळाच असतो. तोच आनंद आणि तोच उत्साह घेऊन आम्ही निघालो आहोत आमच्या गावी. आता वाजले आहेत दुपारचे 2:30. आम्ही दुपारचं जेवण करण्यासाठी इंदापूर आणि माणगावच्या मध्ये मानस हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये आम्ही इथे जेवायला थांबलो.
ह्या हॉटेलचा असा रूल आहे इकडे की if you like the service, then you have to ring. So आम्हाला जेवण आवडले. आई आमची उभी राहिले, बोलते चला लवकर गाडीत बसा. ए आई, इथून ये.
इथून नाही, इथून नाही, इथं बसायला भेटेल,
हॅलो सगळ्यांना. तर अशा तऱ्हेने आम्ही अर्ध्या वाटेत माणगावच्या अलीकडे इंदापूर इकडे पोहोचलेलो आहोत आणि आता दुपारचं मस्त जेवण झालेलं आहे आमचं, अगदी व्हेज डाळ भात भाजी, सात्विकवालं जेवण. हॉटेल मानस धाबा म्हणून आहे, तिकडे थांबलो. स्वतः जेवणानंतर आम्ही आता चाललो पुन्हा परतीच्या प्रवासाला आमच्या गावाच्या दिशेने. आणि पालखीला चाललोय. संध्याकाळी आमची मस्त पालखी येणार आहे, तुम्हाला सुद्धा आम्ही दर्शन देऊ आमच्या देवाचं. सो पुढे बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू राहा. Thank you, bye.
अरे दोन्ही बोगदे आहेत, एक जायला एक यायला.
एकीकडे वारली पेंटिंग केलेली आहे, एकीकडे देशाचा झेंडा आपला, त्याची पेंटिंग Now we are entering in Kashedi Bogda.
इथून चालू झाले म्हणजे.
3, 2, 1, go. अरे यार, लाईट बीट लाईट्स नाही. ठीक आहे रे, मस्त आहे. केवढं दगड खोदलंय.
इंडिकेटर लाईट नाही चालत.
ए वा, याच्या लाईट हा, चांगलं वाटते. एवढं खोदलंय बघ. दगड कसला केला असेल ना. ड्रिलिंग.
हॅलो.
तर तुम्ही पाहू शकता, खूप लोकांना बोगदा माहित नाही.
फक्त
फक्त आमच्या ब्लॉग मध्ये दिसणार. अशा तऱ्हेने आम्ही बाहेर पडत आहोत.
बोगद्यात आलेलो आहे.
आउट.
हार्डली 5 मिनिट्स पण नाही, काही सेकंदात आलेलो आहे.
बोगद्याची वाट
या या या, welcome to our home Saveni.
हमाल आलेले ना, हमाल. थांबा, थांबा.
या, आमची आई आले ना नीट बस.
आईला तिकडून घे.
हा.
नंतर.
तुला क्लोजअप देतो, क्लोजअप. हा.
आई तिकडून, तिकडून. आई तिकडून.
आई तिकडे आहे. या.
आम्ही आलो.
या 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 या, हे आमच्या आत्या, हे आमच्या आत्या.
ए मम्मी य, ए मम्मी य. काय आणलंय, काय आणलंय, काय आणलंय तुम्ही? काय आणलंय तुम्ही? शहरातून काय आणलंय तुम्ही? शहर हा.
आमच्या गावी सवेणीत पोहोचलेलो आहोत. सो तुम्ही बघू शकता, हे आमचं घर.
थांब रे. नदीत जायचं? कोण चाललंय? ए, नदीत येतं काय? नदीत
हा, चला नदीत जाऊया आता.
घेतात ते.
माझा हात पुसत नाही.
किरी किरी.
फायनली आलो. ये.
ओ पाय कराव.
हाय का हाय, हात राहिले खाली.
एंट्री. हॅलो.
बरी आहे. पापी घे, पापी घे, पापी घे. हा, माझी मोठी आहे ती. बरं आहे ना? हा? काय रे? आले, आले.
हॅलो, आम्ही आता चाललो. हॅलो.
Hello, good evening सगळ्यांना, गुड इव्हनिंग. सो अशा तऱ्हेने आम्ही फायनली आमच्या गावी पोहोचलेलो आहोत आणि घरी येऊन फक्त बॅगा ठेवल्यात, फ्रेश पण नाही झालोय, फक्त भेटलोय आणि चाललोय नदीवर. सो स्टे ट्यून.
ए दादा, नदीवर चालले, नदीवर, नदीवर चालले, नदीवर. ए डुबकी, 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 डुबकी लावायला. काय मित्र भेटलाय दीदीला, दीदीला एक मित्र भेटलाय, दीदीला एक मित्र भेटलाय.
नवीन मित्र.
अरे अरे, सॉरी सॉरी.
शी, लोक हसतील, बोलतील, हिला मित्र भेटला माझा आणि तो धावत आला.
मी धावत आलो, माझी चुकी झाली.
पळाला.
तो गेला पुढे.
हाय, आता आम्ही चाललेलो आहोत नदीवर आमच्या.
ये व्यू देखो, ये हा व्ह्यू
हा व्ह्यू जो बघायला ना लोक लिटरली तरसतात.
अपने लोग दिखा, अपने लोग.
गावी येण्याचं खास कारण हेच आहे की हा इथला ॲटमॉस्फिअर मुंबईसारख्या ठिकाणी नाही हो, नाही मज्जा नाही.
Yes yes no.
तुम्ही कितीही पैसे घाला, लोणावळ्याला जा, रिसॉर्टला जा, कोकणासारखी हिरवळ आणि इकडच्या सारखं आनंदाचं वातावरण जगात पैसे देऊन पण मिळत नाही.
कुठेच नाही.
वाते.
इकडून येत आहे.
संध्याकाळची वेळ झालेली आहे.
ह्या आमच्या गावच्या
घरी परतताना दिसत आहे.
गायजानू तुमका सांगते, हे ह्यांच्या म्हशी म्हणतात पण ह्या ह्यांच्या म्हशी नाही, लोकांच्या म्हशी आहेत हो.
हे आमच्याच असा, आमच्याच असा.
या लोकांच्या म्हशी आहेत आणि ही ह्यांच्या म्हशी आहेत असं सांगतात.
हे पाणी आटलं का रे? खायचं चालला तुम्ही?
नदीवर.
हे आणि तिला घ्यायला पाहिजे होतं का?
झोपले ना ती?
झोपली होती ना ते, मी पण बघितलं तिला झोपलेली.
हा.
बाय, चलो नदीवर आंघोळीला.
Bye bye bye.
खूप वर्षांनी आम्ही आलोय, म्हणजे अशा आम्ही येतच असतो, पण जास्त वर्षाने आल्याच्या नंतर इथे नदीच्या दिशेने आमचं येणं होत नाही.
कमी आहे गावी. पण खूप वर्षांनी, खूप.
आणि पूर्वी तर हा रस्ता फारच म्हणजे असं चिखल घनदाट असं, आणि पावसाळ्यामध्ये तर इथे खूप छान वातावरण आहे.
येस.
म्हणजे ऑल्दो सगळ्यांच्याच गावी असतं, आता कोकणी माणसं
पण आता आम्ही म्हणजे आमच्या गावी आलेलाचा आनंद आम्हाला काहीतरी वेगळाच आहे आणि खूप भारी वाटते.
हा सो खूप कोकणी बघतील अगदी आवडीने व्लॉग, ते बोलतील काय यार तुमच्याच गावचं सांगता, आमच्या गावी पण असंच असणार.
येस yes.
बट येस प्रत्येकाला आपल्या गावचा अभिमान असतो.
हे बघा आमचं सगळं रान बघा, काजूची बाग आहे ही.
काजूची बाग आहे.
आमची नाही पण आहे ती आमची.
आमचीच आहे.
ठेवली कोली मला आमची नाही पण ती आमचीच आहे, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता.
आता आलेलो आहे नदीकडे. 1 2 3 4. हॅलो,
Hi bro, this is आमची नदी.
घ्या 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 झेप.
आता सध्या पाणी कमी आहे, पाणी सोडलंय नाही.
पाणी कमी आहे. अरे अरे,
हा, आता पाणी उद्या सोडतील तेव्हा पाणी वाढणार.
न टोटी सोडली नाही अजून.
ही आमची नदी आहे. म्हणजे एक गणपतीच्या महिन्यामध्ये एक सप्टेंबर, ऑगस्ट सप्टेंबर पासून जेव्हापासून कोकणात पाऊस सुरू होतो त्यावेळेस नदीला फार पाणी असतं. म्हणजे लिटरली माणसं अर्ध्या एवढ्यापर्यंत जाऊन उभे राहून वगैरे, म्हणजे छोटी नदी आहे पण भरपूर पाणी असतं.
भरपूर भरपूर पाणी असतं.
सो आता आम्ही बघायला आलोय पुन्हा पाण्यात. काय
ते लोक मासे पकडतायत. अरे वा, गप्पी मासे आहेत
दिसतायत दिसतायत.
देऊ का मासे असे?
आमच्या नदीला.
देऊ देऊ.
ये ये वरती
मासे पाळा हिवताप टाळा.
हिवता पाळा.
पाणी खूप थंड आहे, मस्त वाटतं. आता इथं मागच्या दगडावर बस.
हा पाण्यात बघा किती आलाय. खोल पाण्यात आलाय, खोल पाण्यात.
हळू
तुझं गावाचं नाव
सवेणी, सवेणी.
सवेणी, सवेणी.
छान वाटतंय, म्हणजे क्लास वाटतंय.
खूप छान वाटतंय, खूप.
म्हणजे बोलतो ना, मुंबईचं आयुष्य खूप धकाधकीचं आहे, रोजचा स्ट्रेस आहे, काम सगळं आहे, पण इथे आल्यावर जे सुख आहे ना या
बरं, तुम्हाला एक सांगते, हे जी तुम्हाला माहिती सांगणारी आहे ना, ही आमची कोण आहे माहिती आहे का?
टुरिस्ट, टुरिस्ट एक्सप्लेनर आहे.
टुरिस्ट आहे, हा?
एकदम खरं खरं बोला, खोटं बोलू नकोस अजिबात.
खरं खरं बोला सांगू, हे हा जोक आहे.
बरोबर आहे ना मग ते?
नाही, नाही, हे टुरिस्ट आमचे ना व्यवस्थित सांगतायत.
Photo, photo.
Photo घे, काढ, फोटो काढ.
जलमासा, जलमासा.
जलमासा.
नाही, अशी असते पापा की परी, जलपरी.
हा,
तसा हा आमचा पापा का परा, जलपरा.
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 सो तुम्ही बघू शकता, अशा तऱ्हेने सगळी लोक येतात हळूहळू, मागून बघू शकता. हे आमचे अजून भाऊ येत आहेत तिघ जण. सो अजून सगळी टोली आमची येते हळूहळू.
या, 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 लवकर या.
Hello guys.
Finally Chinmay दादाने
चिन्मय दादानी प्रवेश केलाय.
मुलांकडून पण छान रील्स बनवून घेतले आणि खूप छान असा प्रवास झालेला आहे आमचा. तर हा माझा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. सो अशा पद्धतीने आमची मजा मस्ती झालेली आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होत असल्याकारणाने व्हिडिओचा सेकंड पार्ट येईल, तो नक्कीच बघा. त्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की देव आमच्या भेटीला आलेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.